वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे महा. ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे त्या त्या स्थळी हे मी गुरुप तुझे.
गाय माझे मी रूप
मी मस्तक ठेवितो ज्या ठिकाणी तेथे सद्गुरु वाणी दोन्ही.
या ठिकाणे तेथे तुझे
बोला पुंडलिका वरदान विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय.
सालाबाद प्रमाणे यावर्षी आपल्याला राजुरी गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह वर्ष पहिले या वर्षानिमित्त आजचा हा कार्यक्रम. आज गुरुवार, पवित्र श्रावण महिना, विक्रम संवत 2081, इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे 29 ऑगस्ट 2024, अखंड हरिनाम सप्ताह. आज एकादशी. माझा आजचा कार्यक्रम दुसरा दिवस. या दुसऱ्या दिवसाची सेवा मी पांडुरंगाचरणी अर्पण करून नमस्कार करून प्रवचन सेवा सुरू करतो. नामस्मरणामध्ये किती ताकद आहे, पण त्यासाठी आपण एका थोडा नामदेव महाराजांचा अभंग घेतला आहे आणि त्या अभंगावरती थोडं काहीतरी जेवढं मला जमतं तेवढं मी या ठिकाणी समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. देह मातीत जाणार त्याशी काळबा खाणार, देह मातीत जाणार त्याला काळबा खाणार. तुझ्या घरी आहे चांदीचा पलंग, तुझ्या घरी आहे चांदीचा पलंग, जो जागेवर राहणार देह मातीत जाणार त्याशी काळबा खाणार. आई बाप बाहू बहीण, आई बाप बाहू बहीण, सारे जगे सोहरे संगे, कोणी नाही येणार, देह मातीत जाणार, देह मातीत जाणार. नामा महने नामा महने ऐकविला ऐसे, लीला पुन्हा जन्म नाही मिळणार, देह पुन्हा मिळणार नाही, देह मातीत जाणार त्याशी काळबा खाणार. अशा पद्धतीनं हा नामदेव महाराजांचा साधा आणि सरळ छोटासा अभंग आहे. त्या अभंगामध्ये मनुष्याच्या नरदेहामध्ये उपमा सांगितलेली आहे की या नरदेहामध्ये मनुष्याने कसं जगावं आणि कसं वागावं आणि काय करावं. कोणत्या नरदेहामध्ये, आपल्या या देहामध्ये आपल्या सर्वांना श्रीमंत गरीब आणि कसाही असू द्या, तो मातीत जाणार आहे. त्याला कुठे सोन्याची माती नाही, त्या सोन्याची माती नाही, त्या सोन्याचा कुठली वस्तू नाही. आपला देह आहे तो सोन्याच्या लाकडामध्ये नाही. हा हे चित्ते होता, चित्ता सगळ्यासारखी एकच लाकूड आहे, लाकडात काय बदल नाही. देह आपल्या माती जाणार, त्याला काळबा खाणार आहे. काळ प्रत्येकाला येणार आहे. तो काळ कुठे बसला आपल्याला दिसत नाही, काळ कुठे बसला आपल्याला दिसत नाही. तो येणार आहे आपल्या जवळ आहे, प्रत्येकाला काळ आहे, मला पण बसलेला आहे. तो काळबा कोणाला खाणार आहे? लाकडाला. लाकूड काय करतंय? आपण देहाला लाकूड खाते आणि लाकडाला कोण खाणार आहे? अग्नी खाणार आहे. आता अग्नी खातोय लाकडाला, काय म्हणते लाकूड अग्नी खाणार आहे. आणि अग्नीला कोण खाते? माती खाणार आहे. मातीमध्ये आपला देह विलीन जातोय, आपण कुठे दिसत नाही. एकदा अग्नीमध्ये आपला देह झाला, अग्नीमध्ये देह आपला विलीन झाला, आपण कुठं आहे आपला नरदेश दिसत नाही आपल्याला. एक 2 तास 3 तास आपला नरदेह लाकडावर दिसल, पुन्हा हा हा म्हणतात लाकूड आपल्या देहाला खाऊन टाकते आणि तो शरीर आपल्याला खाऊन टाकते. आणि शरीर एकदा आपलं खाऊन टाकलं की पुन्हा तो लाकडामध्ये आपला देह विलीन होतोय, अग्नीमध्ये होतोय आणि ज्वालामध्ये मुख्य होऊन आपल्या ज्वालामध्ये या ठिकाणी धुरामध्ये केशवाला नामदेवाला भगवंताला आपल्या ते शरीराचं अर्पण होते. आपण आता आत्मा कुठं आहे? तो आत्मा अगोदरच गेलेला आहे आणि तो आत्मा तुमच्या आपल्या मध्ये सापडत नाही. म्हणून भगवंत म्हणतात बाबा देहाच्या नादी लागू नका, नरदेहाच्या नादी लागू नका. नरदेहामध्ये तुम्ही फक्त एकच काम करा, देहाला वाईट वाईट वळण लावू नका, शरीराला वाईट वळण लावू नका, देहाला फक्त एकच वळण लावा, नामस्मरण. मुखाने फक्त देवाचं नाव घ्या, पायानं तीर्थयात्रा करा आणि हाताने चांगलं काम करा, दान धर्म करा, डोळ्याने चांगलं पहा. शरीराचा आपला नरदेहाचं हे देहामध्ये आपण या जगणार आहे त्या जगण्यामध्ये काही तर करून दाखवा. त्याशिवाय आपल्या नरदेहामध्ये किंमत नाही. आणि नरदेह तुम्हाला कुठं जाईल समजत नाही. मग त्या नरदेहाला तुम्ही काय करणार? संसारामध्ये गुरफुडून गुरफुडून गेला माणूस, भगवंताचं नाव त्याला आठवत नाही. मग भगवंताचं त्याला नाव आठवत नाही तर काय करायला लागल? भक्ती कशी करायला लागल? आणि ती भक्ती तुम्हाला पाहिजे असेल तर भगवंत म्हणतात बाबांनो या संसारामध्ये पती पत्नी पटत नाही, अनेक माणसं पटत नाही. किती मी मी म्हणणारे माणसं या संसारामध्ये गुरफून जातात नरदेहामध्ये. आयुष्य आपलं किती वर्षाचं माणसाला माहीत नाही. जन्मल्यापासून मरेपर्यंत आपण काय करतो? 25 वर्ष आपण शिक्षणात घालवतो. जन्मल्यापासून 10 वर्ष, 20 वर्ष, 5 वर्ष, 25 वर्ष गेले. आता माझं लग्न होऊ द्या, माझा संसार होऊ द्या आणि मग मी देवाकडे बघतो. माणूस देवाकडे बघत नरदेहाला झिजवून टाकतो, तो आपलं शरीर झिजलेलं असते आणि त्या शरीरात झिजलं आपण म्हणतो आता बेवा झाला, आता मला मुलगा होऊ द्या. मुलगा झाला की मला म्हणतो आता पुढं माझी शेती, जमीन, गाडी, बंगला हे सगळं मला मिळू द्या, मग मी मंदिरात जातो, मग मी नामस्मरण करतो, मग मी भक्ती करतो, तोपर्यंत मी काय करत नाही. मग तोपर्यंत शरीरात एक झिजलेलं असते. 50 वय गेलं आणि 50 वय संपल्यावर माणूस परत देवाचं नाव घेत नाही. मग त्याच्यामध्ये काहीतरी मागं काम लागतं, संसारामध्ये गुरफुडून होतं, देहामध्ये अडकून पडतो. आणि अडकून पडल्यावर भगवंत काय म्हणतो, पैशाचा लोभी होतो माणूस. हा पैशाचा लोभी आहे, तुम्ही आम्ही लोभी आहे. प्रत्येक माणूस पैशाचा पाठीमागे लागला आहे, कोणी माणूस पैशाचा मागं न लागला असं कोण नाही. संसारात जास्त गोडी लागलेली आहे, देहाला शरीराला बघत नाही, भगवंताचं नाव घेत नाही, भक्ती करत नाही. मग भगवंताने काय केलं, विष्णू आणि लक्ष्मणी दोघांनी विचार केला. आता कलियुग सुरू झालेले आहे आणि या कलियुगामध्ये आता दोघं पती पत्नी विष्णू आणि लक्ष्मी बसले.
बसल्यानंतर विचारलं की लक्ष्मी म्हणते, बाबा आता कलियुग सुरू झालेलं आहे, भगवंताचं नाव घ्यायचं बंद झालेलं आहे, लोक देवाचं नाव घेत नाहीत, मग आता आपण काय करूया? लक्ष्मी म्हणते आपण या मृत्यू लोकात जाऊया आणि लोकांना एखाद्या भक्तीचा मार्ग दाखवूया, भक्तीचा असा मार्ग दाखवूया की जेणेकरून लोक भक्तीचा मार्ग लागले पाहिजे. तेव्हा भगवंत विष्णू काय म्हणतात, हे लक्ष्मी तू तसं काय करू नकोस, का की कलियुगामध्ये लोक देवाच्या नादी लागणार नाहीत, भक्तीच्या नादी लागणार नाहीत, भक्ती करणार नाहीत, म्हणजे तू जाऊन काय उपयोग होणार नाही. लक्ष्मी म्हणते बघा तर माझं थोडं ऐका तरी. मग दोघांना जा, दोघांमध्ये तुम्ही तुम्ही भांडण निर्माण झाली, विष्णूचं आणि लक्ष्मीचं. आता दोघांनी ठरवलं, लक्ष्मी तुझं तू काम कर, विष्णू म्हणतो मी माझे मी काम करतो. दोघांच्या कामाला विषय झाला. मग लक्ष्मीने काय विषय घेतला, तुला काय रूप घ्यायचं घे. विष्णू म्हणजे भगवंत काय म्हणतात, मी काय वेश घ्यायचं घेतो. मग विष्णुदेवाने काय केलं की डायरेक्ट भगवंताचं रूप आपलं बदललं आणि त्या ठिकाणी धार्मिक झाले, साधू झाले आणि त्या एका गावामध्ये उतरले. महाराज तिथं कुठे कीर्तनकार भजन मंडळी कोण माणसं कोण आहेत का, तर मला थोडं कीर्तन सांगायचं, मला आवड आहे, मला जमतं आहे. आता देव त्या गावामध्ये उतरले, परंतु देवा म्हणले आता आमच्या गावात भजनी मंडळ कोण नाहीत, इकडे माणसं बोला तिकडे माणसं बोला, कशी तरी चार माणसं होती. हा कीर्तनाचं काय भगवंत असं आल्यावर काय कमी आहे. मग भगवंत येताना विना हे कीर्तन चालू केलं. कीर्तन करत असताना सुरुवातीला 4 ते 5 माणसं त्या ठिकाणी उभा होते. कीर्तन चालू झालं आणि कीर्तनमध्ये भगवंताची गोडी लागल्यावर आवड निर्माण झाली, लोकांना त्या गोडीचा इतिहास वाढला. लोक म्हणजे देवाचं भगवंत कीर्तन किती चांगलं आहे. आज 10 माणसं होती, दुसऱ्या दिवशी 20 माणसं वाढली, तिसऱ्या दिवशी 50 माणसं, असं करत करत गाव जमलं त्या कीर्तनाला. 8 दिवस 10 दिवस भगवंत त्याच गावामध्ये थांबले. आणि त्या गावामध्ये थांबल्यानंतर इकडे लक्ष्मी म्हणते माझा पती अजून कसं आलं नाही, लोकांना गोडी कशी काय लागली, लोकांना आवड कशी निर्माण सुरू झाली आणि देव तिथं रमले कसं काय मृत्यू लोकांमध्ये, काय भानगड झाली. म्हणून लक्ष्मीने विचार केला आता आपण रूप पालटायचं. लक्ष्मीने काय केलं, भिकारने रूप धारण केलं आणि त्याच गावामध्ये आले. एक बाई कीर्तनाला चालली होती, गडबडीत गाला कुलूप लावलं आणि त्या ठिकाणी ती लक्ष्मीचं रूप घेऊन ती बाई त्या ठिकाणी आली. अगं बाई म्हणलं मला थोडं मला पाणी दे. काय मग पाणी बिणी काय असतं काय मिळत नाही काय नाही, ही भांडं पडले उचल आणि ते पाणी पिऊन बाहेर बाहेर घेऊन जा. मग ते लक्ष्मी असताना ते असते होतं लक्ष्मी, तिला काही कमी नाही. तिने लक्ष्मीने भांड्याला हात लावलं, ते भांडं झालं सोन्याचं. आता लक्ष्मी भांडं सोन्याचं झालं होतं, ते भांडं पडलं तिथं. ती बाई गेली निघून, ती कीर्तन ऐकायला. पुन्हा घरी आल्यानंतर बघ ती भांडं सोन्याचं चमका लागलं. हा काय प्रकार आहे, माझं डोकं फुटलं, मी अडाणी बाई, अजून एखादा मोठा हांडा दिला असतं तर बरं झालं असतं, भांडं सोनं मोठं झालं असतं. पण तिने काय केलं, ते सोन्याचं भांडं त्या ठिकाणी झालं. दुसऱ्या दिवशी कालवा उठला की बाबा बाई येते कोणतरी आणि लक्ष्मी कोणी येते, भांडं सोन्याचं होतंय, आता काय करायचं. मग ती कीर्तनकार आली बाई दुसऱ्या दिवशी, म्हणजे काय बघू ती काय ती कीर्तनकरा करते. तिने तोंड केलं फिरवलं, एका बाईचं तोंड फिरलं, सगळ्या बाईचं तोंड तिकडे फिरलं. कीर्तनकार सांगतात ते ऐकायला राहिलं बाजूला, ती तिकडेच गेली. आणि बघता बघता म्हणजे काय बघू काय बघू काय ऐकू, आज बाई ते सोन्याची हे काय आपलं देणार आहे, आपण सगळ्या बायका जायचं बंद झालं. कीर्तनकारा सगळं तर गरीब माणसं पुरुष माणसं फक्त बसली, बाकी सगळी बायका घरी थांबल्या. का तर लक्ष्मी येते कोणतं काय मिळते, कोणा रूपात काय येते. मग दुसऱ्या गल्लीमध्ये लक्ष्मीने अवतार बदलला की या ठिकाणी दुसरा अवतार घेऊन दुसऱ्या गल्लीमध्ये गेली.
त्या गलीमध्ये त्या लक्ष्मीने विचारलं, बाई मला थोडं पाणी प्यायला देते का? मग तिने लगेच पाणी एकदा माहिती आधी करावा झाला होता सोने मिळते म्हणून. तिने मोठा हांडा दिला की पाणी काय पाणी पाणी प्या पे थोडं पाणी भरपूर पे म्हणले. मग तिने पाणी पिलं की ते हात लावल्याबरोबर ते हांडा झाला सोन्याचा. असं करत करत लक्ष्मीने आपला पराक्रम सुरू केला. मग पराक्रम सुरू केल्यावर सगळं गावात बोबाट उठला, कोणतर बाई येते, या सोनं मिळते, हांडा मिळते, पैसे मिळते. माणसं जायची म्हणले बंद झाली. प्रत्येक बायका म्हणले आता उद्या तुम्ही कीर्तनाच्या ह्याच्यात गेला तर तुम्ही काय तिथे मिळत नाही, तुम्ही जाऊ नका बाई, कोणी आपण थांबूया. असे करत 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 किर्तन करायचं माणसं जायची बंद झाली, ऐकायचं बंद झालं, लोक थांबली. थांबल्यामुळं आता राहिली किती टाळकरी चार माणसं, पैशानी एवढीच माणसं राहिली. का म्हणजे कोण देते तुम्हाला? मग भक्तीने ठरलं, लक्ष्मीने आणि विष्णू ठरलं होतं. लक्ष्मी श्रेष्ठ का विष्णू श्रेष्ठ, दोघात भांडणं लागली. कोण श्रेष्ठ? लक्ष्मी म्हणते मी श्रेष्ठ आहे, भगवान म्हणता मी श्रेष्ठ आहे. आता दोघांची भांडणं सोडवायची कशी? माणसाला पैसा तर पाहिजे आणि भक्ती पण पाहिजे. भक्ती नसून नुसतं पैसा झाला तर दोन्ही गोष्टी. महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ज्या ज्या श्री हे मन जाय माझे त्या त्या श्री हे निजरूप तुझे. मी मस्तक ठेवतो ज्या ठिकाणी तेथे सद्गुरु पाय दोरी. बोला पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त वासुदेव हरी शिवा पार्वती हर हर महादेव बजरंग बली की जय. श्री गणेशाय नमः. तो इकडे पंढरी क्षेत्रात यात्रा मिळाली बरजरी बहु वैकुंठा पंढरी जय जयकार नामघोष.
पहिल्या याच्यावरच लावली. हा, लय करत नाही.
विमानी पैसुनी सुरवरी श्रवणी ऐकती किर्तन गजर कैलासपती पार्वतीवर तांडव थोर करीत असे. तव देवादिदेवा ते सने सकुचा धावा ऐकुनी कानी म्हणून उघडी झाली म्हणे. मग रुक्मिणी पुसर म्हणे देवादिदेवा आनंदा कशा स्तव उद्धव चिंता कोणे गांजले कोण्या भक्ता हे सर्वता नेनवे. बोला पुंडलिका पंढरीनाथ भगवान की जय.
आता एवढं पडू आपलं.
राम पंढरीनाथ भगवान की जय. गुरुदेव दत्त वासुदेव हरी शिवा पार्वती हर हर महादेव.
दत्त वासुदेव हरे
मने देवाधिदेवा सखोच अनंता कशस्त्वा उद्वेचिता कोणी गाजले कोणत्या भक्ता हे सर्वता नेनमे. ऐसे पुस्ताची रुक्मिण मग म्हणे जगजीवन सुखया नामे करून सासूरवासिनी एक आहे ती न पुसता कोणासी येत होती पंढरीसी भरतारी बांधले आहेत तिसी सोडवायासी आहे जातो. मग देवते अवसरी सत्वर आले करवीरपुरी स्त्रियांचे रूप धरुणी श्रीहरी लाघव करी ते दवा. सखूचे रूप जैशी रीती तैसीची झाला रुक्मिणीपती त्याचे सदनी अर्धरात्री फडफटून या काय करी.
श्री कुलदेवताय प्रभू रामचंद्राय नमः. मग देवते अवसरी सत्वर आले करवीरपुरी स्त्रियाचे रूप धरून श्री हरी लाघव करे ते धवा. सकुच रूप जैसे रीती तैशीच झाला रुक्मिणापती त्याचे सदनार्ध रात्र परपटून काय करे. जया ठाई कोंडले तिशी तेथे उभा राहून हर्षिकेशी सुख सुख हनु अनुनी तिशीन हाका मारे ते दवा. ऐकून ह्याने सासुर वसिनी बाई तू कवणाची कोण प्रत्युत्तर देत जगजीवन मी यात्रे करीन पंढरीची पुंडलिका
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. गोवर्धन विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री गणेशाय नमः. यात्रा न्यावया तुझ प्रती येथे आले स्वस्वकृती. सकू मने मज निश्चिती बांधून या घातले. तू नावया आलीस निर्धारे परी माझे प्राकृत विचित्र. पापी यासी कैचे पंढरपूर आहान सर्वत बोलते. बोला पुंडलिक वरदान विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
पुंडलिका वरद विठ्ठल श्री
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. यावरी बोले यात्रे करीन मी तुझ्या जन्मीची मैत्रीण, तुझ्या वारीचे घेते बांधून यात्रा करून तू येई. ऐसे म्हणून पंढरीराव सोडले तिचे हात पाय, रात्री माझी तिने लवला हे नेऊनी तेथे घातली. पुंडलिक गवदन विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
यावर बोले यात्रेकरीण, मी तुझ्या जन्मीची मैत्रीण, तुझ्या वारीचे घेते बांधून यात्रा करून येतो. ऐसे म्हणून पंढरीराय मोडिले तिचे सोडिले तिचे हात पाय, रात्री माझे तिथे लवलाये नेऊन तिथे घातले. भक्तिभावे बोलला हरी, मारुती येऊन तिचे घरी आपल्या हाते घेऊन दोरे बांधून घेत जगन्मात. बोला पुंडलिका वरद हरी विठ्ठल. श्री एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान.
अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान, एक मुखाने बोला जय जय हनुमान.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान.
अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. हाताने टाळी मुखाने नाम प्रेमाने बोला जय विठ्ठल.
हाताने टाळी मुखाने नाम प्रेमाने बोला जय विठ्ठल.
हाताने टाळी मुखाने नाम प्रेमाने बोला जय विठ्ठल.
हाताने टाळी मुखाने नाम प्रेमाने बोला जय विठ्ठल. पुंडलिका वरद हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान.
श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय.